स्वप्नीलच्या कुटुंबियांना आमदार ऋतुराज पाटील यांच्याकडून पाच लाख रुपयांचा धनादेश प्रदान. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये कांस्य पदक मिळवलेल्या स्वप्नील कुसाळे याच्या यशाबद्दल आमदार satejpatil व आमदार ऋतुराज पाटील यांच्याकडून जाहीर करण्यात आलेल्या पाच लाख रुपये रकमेचा धनादेश आज कांबळवाडी, तालुका radhanagari येथील त्याच्या घरी जाऊन वडील सुरेश कुसाळे यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी त्याच्या वडिलांनी स्वप्नीलच्या यशाचा इतिहास, संघर्ष, नम्रता, चिकाटी याबद्दल भरभरून माहिती दिली. याप्रसंगी कांबळवाडीच्या लोकनियुक्त सरपंच व स्वप्नीलच्या आई सौ अनिता कुसाळे, काका शिवाजीराव कुसाळे, भाऊ सूरज कुसाळे यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग भांदिग्रे, मोहन धुंद्रे, प्राचार्य महादेव नरके, सतीश बर्गे व कुसाळे कुटुंबीय, ग्रामस्थ उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.